नमस्कार, मी Dr. Kailas Ambhure, संचालक, राजर्षी शाहू महाराज अध्यासन केंद्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, औरंगाबाद. आज दिनांक सहा मे अर्थात राजर्षी शाहू महाराजांचा स्मृती दिन. प्रथमतः स्मृती दिनानिमित्त राजर्षींना कोटी कोटी प्रणाम, विनम्र अभिवादन. कोरोनाच्या काळात या स्मृती दिनानिमित्त आम्ही व्याख्यानमालेचं आयोजन करत आहोत. यामध्ये शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथील मराठी विभाग प्रमुख समीक्षक प्राध्यापक रणधीर शिंदे हे आधुनिक महाराष्ट्राची जडणघडण यामध्ये राजर्षी शाहूंचे योगदान या विषयावर आपले विचार मांडणार आहेत. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध वक्ते तथा पुरोगामी चळवळीतील कार्यकर्ते डॉक्टर राजशेखर सोलापुरे हे राजर्षी शाहू महाराजांचे विचारसूत्र, भारतीय राज्यघटना व लोकशाही हा विषय मांडतील. तर डॉक्टर विश्वाधार देशमुख हे राजर्षी शाहूंचा वसा आणि वारसा या विषयावरती आपले विचार व्यक्त करणार आहेत. सोबतच आमच्या विद्यापीठाचे कुलगुरू, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राध्यापक प्रमोद येवले सर राजर्षी शाहू महाराजांचे विचार आणि कार्य याविषयी मार्गदर्शन करणार आहेत. या ऑनलाईन व्याख्यानमालेमध्ये आयोजित करत असताना अनेक तांत्रिक अडचणींचा सामना करत आम्ही ही व्याख्यानमाला राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये मला सातत्याने मार्गदर्शन करणारे माननीय येवले सर. तीनही व्याख्यात्यांनी आपले व्हिडिओ आम्हास उपलब्ध करून दिले, याबद्दल त्यांचेही आभार. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी मदत करणारे आमच्या विद्यापीठाचे जनसंपर्क अधिकारी संजय शिंदे सर, आमचे मित्र तसेच विद्यार्थी आणि मला तांत्रिक मदत करणारा माझा मुलगा चिरंजीव उत्कर्ष याचेही आभार. परत एकदा माननीय कुलगुरू प्रमोद येवले सर यांचे मनपूर्वक आभार आणि आपणाला हे व्याख्यान मला निश्चितच आवडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.